परिवर्तन आघाडीचे उमेदवार उबेद पटेल, मेघा वाडकर आणि आंग्रे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. प्रभाग क्रमांक 10 मधील परिवर्तन आघाडीचे उमेदवार उबेद पटेल, मेघा वाडकर आणि आंग्रे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर खारे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यालयाच्या उद्घाटनप्रसंगी भव्य प्रचार रॅली काढण्यात आली होती. यावेळी कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली व या प्रभागातील सर्वच उमेदवार 100% निवडून येतील भाकीत करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
ची प्रचार रॅली झाली. आपण सर्वांनी सांगितलं आणि आमच्या सहकारी सचिन भाऊनी सांगितलं का सुनील भाऊंना 4 तास खांद्यावर घेतलं होतं. पण मी आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी सांगेल का सुनील भाऊंना 4 तास खांद्यावर घेऊन चालणार नाही, तर 2 तारखेपर्यंत त्याला आपल्याला खाली ठेवायचं नाही. यासाठी आपल्याला सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून काम करायचं आहे, कारण आपला या 10 नंबर प्रभाग हा आपल्या सर्वांचा नंबर 1चा प्रभाग म्हणायला हरकत नाही. खोपोली नगर परिषदेमध्ये खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्ष या 3 पक्षाच्या आघाडीच्या माध्यमातून आपल्याला सुनील भाऊंची उमेदवारी आपण अध्यक्षपदाची उमेदवारी आपण जाहीर केलेली आहे आणि ती जाहीर करण्यापेक्षा ती अधिकृत उमेदवारी आहे आणि ती उमेदवारी जिंकून आणण्यासाठी आणि 31च्या 31 नगरसेवक आपल्या परिवर्तन विकास आघाडीचे निवडून आणण्यासाठी माझे खोपोलीकर आपल्यावर सर्वांच्यावर विश्वास टाकतीलच, परंतु आपण सर्वांनी मेहनत करणं गरजेचं आहे. शेवटचे 7 दिवस बाकी आहेत. नायडूताई, तुम्हाला त्या 10 नंबरचा चांगला अनुभव आहे, तुमचे बंधूही चांगले काम करतायत. आपण जर मनापासून मनावर धरलं, मगाशी सचिननी सांगितलं का 10 नंबर प्रभागाचा जी आघाडी मिळेल ती आघाडी आपल्याला कमाल शेठ खोपोलीमध्ये कुठेच तुटणार नाही. अशा पद्धतीने 10 नंबरच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम करणं गरजेचं आहे. 10 नंबर प्रमाणे 9 नंबरमध्ये सुद्धा जे आपले नगरसेवक असतील आणि अध्यक्षपदाचे उमेदवार असतील, त्यामध्ये साजिद, वकार, कमालभाई या सगळ्यांनी मनापासून काम करून आपल्याला अध्यक्षपदाच्या उमेदवाराला अगदी त्यांनी 4 तास डोक्यावर घेतलं होतं, तुम्हाला 2 तारखेपर्यंत डोक्यावर त्यांना घ्यायचं आहे आणि 3 तारखेला त्यांना निवडून आल्यावर पुन्हा एकदा त्यांना आपल्याला आनंद उत्सव साजरा करायचा आहे. आणि आपण सगळेच जण अगदी माझ्यावर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर मनापासून प्रेम करताय, मला त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे. आणि आपण खरंच या 2 तारखेच्या निवडणुकीसाठी जी तयारी केली त्या तयारी बाबतीत माझा प्रसादजी आपल्या सर्वांचा अगदी मनापासून मी अभिनंदन करेन, कारण का आपल्याला सुनील भाऊ आणि 10 नंबरच्या तिन्ही प्रभागामधले 10 नंबरच्या प्रभागामध्ये तिन्ही उमेदवारांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि 3 तारखेसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही 100% निवडून येणार असं मी एक भाकीत करतो आणि तुम्ही 100% निवडून येणार, यात काही बदल होणार नाही. आपण सगळ्यांनीच अगदी या आजच्या रॅलीमध्ये सहभागी झालात, आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी सहभागी झालात, सर्वांचं मनापासून स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय परिवर्तन विकास आघाडी.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.